मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आता राहुल गांधी आणि देवेंद्र फडणवीस यांचं जोरदार भांडण लागणार आहे असं दिसतंय, कारण काल राहुल गांधी यांनी सगळ्या पेपरमध्ये एक आर्टिकल लिहिलं, त्याला उत्तर म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आज आर्टिकल लिहिलं. हे देवेंद्र फडणवीसांचं बघा आर्टिकल, लेख. ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी राहुल गांधी यांना मी उत्तर देतो आहे असं सांगितलेलं आहे. पण हे दोन्हीही लेख मी खूप व्यवस्थित वाचले, शांततेत वाचले आणि मला जे लक्षात आलं की राहुल गांधींनी प्रश्न वेगळेच विचारले आणि देवेंद्र फडणवीसांनी वेगळेच उत्तरं दिलेले आहेत किंवा सारवसारव करायचा प्रयत्न केलेला आहे असं दिसतंय. आणि हे मी तुम्हाला आज सिद्ध करून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत पहा. जे स्क्रीनशॉट इथे इमेजेस लागतील त्या पॉज करून नक्की वाचून पहा. तर राहुल गांधींचं काय म्हणणं होतं? राहुल गांधींचं हे म्हणणं आहे की ही जी विधानसभेची निवडणूक आहे महाराष्ट्रातली, ही फॅ फिक्स झालेली आहे, मॅच फिक्सिंग झालेली आहे. मॅच फिक्सिंग म्हणजे आपल्याला माहिती आहे की जेव्हा क्रिकेटची मॅच असते तेव्हा कोण जिंकणार आहे हे आधीच ठरवलेलं असतं अंपायरनी. अंपायरनी हे ठरवलेलं असतं की काहीही होऊ दे, इकडचा माणूस कितीही चांगलं बॅटिंग करू दे, कितीही रन काढू दे, मी याच टीमला जिंकवणार आहे, अशाच प्रकारे मी निकाल देणार आहे. तर राहुल गांधीचं म्हणणं होतं की हे मॅच फिक्सिंग झालेलं आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या ज्या निवडणुका होत्या त्या भाजपने आधीच फिक्स केलेल्या होत्या, असं यांचं एकंदर या लिखाणावरून म्हणणं आहे. त्याच्यापैकी त्याच्यामध्ये त्यांनी पाच स्टेप्स सांगितल्या की पहिली स्टेप त्यांनी सांगितली की म्हणे अंपायर जो आहे ना, म्हणजे इलेक्शन कमिशनर, यांच्या निवडीमध्ये त्यांनी घोळ केला. याच्यामध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया असायला पाहिजे, न्यायाधीश असायला पाहिजे, अशी तरतूद सुप्रीम कोर्टाने केलेली होती. ती तरतूद काढून टाकून ह्यांनी म्हणजे चीफ जस्टिसला काढून टाकलं. चीफ इलेक्शन कमिशनरला कोण निवडतं? तर त्याच्यामध्ये विरोधी पक्षनेते आहेच, पण कॅबिनेट मिनिस्टर आणि प्राईम मिनिस्टर, म्हणजे मेजॉरिटी कोणाची आहे तर सत्तेतल्या लोकांची आहे. त्यामुळे तिथंच ठरतं त्यांच्याच मनाचा जो आहे तो इलेक्शन कमिशनर तिथे असणार आहे. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की खोट्या मतदारांचा समावेश कसा झालेला आहे, का झालेला आहे तेही त्यांनी सांगितलं. आता मी तुम्हाला एकच आकडा दाखवते, तो आकडा पाहून तुम्ही पण शॉक व्हाल. सरकार, महाराष्ट्र सरकार म्हणतंय महाराष्ट्रामध्ये आज नऊ पॉईंट चोपन्न कोटी नऊ पॉईंट चोपन्न कोटी इतके अठरा वर्षापेक्षा जास्त वय असलेले लोक आहेत. म्हणजे नऊ पॉईंट चोपन्न कोटी लोक हे मतदान करू शकतात. पण प्रत्यक्षात जे मतदान झालं ते किती लोकांनी केलं माहिती आहे? नऊ पॉईंट सत्तर कोटी. म्हणजे अहो हे अठरा वर्षापेक्षा जास्त इतके लोक आहेत आणि इतक्यांनी केलं म्हणजे सोळा लाख लोक ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त नाही आहे असे मतदान करून गेलेले दिसत आहेत, किंवा मग हे सोळा लाख लोक बाहेरून आणलेले असतील असा अंदाज लावता येतो. आता हे सोळा लाख लोक कोण आहेत म्हणून राहुल गांधी यांनी इलेक्शन कमिशनला सांगितलं की वोटर लिस्ट पब्लिक करा आणि वोटर्सचे फोटो पब्लिक करा.
हे हायकोर्टाने सुद्धा सांगितलं, C C T V footage द्या, वोटरची लिस्ट द्या, पण तरी अजूनही इलेक्शन कमिशनने ही लिस्ट दिली नाही. मग तुम्ही लिस्ट देत नाही, तुम्ही C C T V footage देत नाही, याचा अर्थ काय आहे? काय लपवायचं आहे तुम्हाला की तुम्ही हे देत नाही आहात? आता अजून एक दुसरा मुद्दा राहुल गांधी यांनी याच्यामध्ये सांगितलं, ते म्हणजे मतमोजणी जी झाली ती मतमोजणी समजा आज संपली, संध्याकाळी पाच सहा वाजता मतमोजणी संपते, तेव्हा एक आकडा आला की महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न टक्के मतदान झालं. ठीक आहे, आता ठीक आहे, थोडंसं मागे पुढे होऊन फायनल जी आकडेवारी येते ती अर्धा टक्का किंवा एक टक्क्यांनी वाढू शकते, पण या ठिकाणी आकडा वाढलेला आहे सात टक्क्यांनी. म्हणजे ज्या दिवशी मतमोजणी झाली तेव्हा आकडा होता अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के आणि फायनल आकडा आला सहासष्ट पॉईंट पाच, म्हणजे साडेसात टक्क्यांनी मतदान वाढलं. वाढलं म्हणजे मतदानाची टक्केवारी वाढलेली दाखवली. तर राहुल गांधी काय म्हणाले की ठीक आहे, वाढले असतील, त्याचं C C T V footage द्या आणि जे वाढलंय म्हणजे ज्यांनी सहा नंतर मतदान केलं त्यांचे तुम्ही वोटर I D, वोटरचे नावं आणि फोटो द्या. हे राहुल गांधी यांनी मागितलं. हे देण्याचं काम होतं की नाही यांचं? कोणाचं? इलेक्शन कमिशनचं. इलेक्शन कमिशनला मागितलं ना त्यांनी, काय पंतप्रधानांना नाही मागितलं. पण हे C C T V footage मागितल्याच्या नंतर जेव्हा मग हायकोर्टामध्ये ते गेले, कोर्टाने पण सांगितलं की ह्यांना C C T V footage द्या आणि लिस्ट द्या. जेव्हा कोर्टाने हे सांगितलं तेव्हा सरकारने कायदा वेगळा केला. काय कायदा केला माहिती आहे का? कायदा करून असं सांगितलं की नाही नाही नाही, C C T V footage पब्लिकला नाही देता येणार. म्हणजे बघा काय असा घोळ केलेला आहे की जे तुम्हाला असं वाटलं की C C T V footage दिलं तर कळेल, आणि मग तुम्ही कायदा करता की नाही देता येणार. म्हणजे हा कायदा आधी नव्हता. आधी तर ट्रान्सपरंट, आपल्याकडे इलेक्शन हे ट्रान्सपरंट झाले पाहिजे म्हणून कायदे होते की सगळ्यांना कळलं पाहिजे की काय होतंय नेमकं. पण वेळेवर तुम्ही असा कायदा, काय अशी गरज होती की कायदा करायची गरज होती, ते केला. आता हे सगळे प्रश्न राहुल गांधी यांनी विचारले. राहुल गांधींचे प्रश्नच होते ना, आणि ते कोर्टामध्ये गेलेले आहेत तेव्हापासून ते जातच सतत. याच्यावर उत्तर द्यायला पाहिजे होतं चीफ इलेक्शन कमिशनरने किंवा इलेक्शन कमिशनने, कारण निवडणूक आयोगाला प्रश्न विचारलेत, हां, फडणवीसांना किंवा मोदींना प्रश्न नाही विचारले. तरीही जसं काही हे इलेक्शन कमिशनचे प्रवक्ते आहेत त्यांनी उत्तर दिलंय. हे बघा, फडणवीसांचं हे उत्तर आहे आणि या फडणवीसांच्या उत्तरामध्ये खूप प्रॉब्लेम आहेत.
ते प्रॉब्लेम काय आहे मी तुम्हाला सांगते. पहिलं म्हणजे त्यांनी हे सांगितलंच नाही की आम्ही चीफ जस्टिस ऑफ इंडियाला का काढून टाकलं इलेक्शन कमिशनरच्या निवडीमध्ये. त्यांनी सांगितलं की आधी असं नव्हतं, तसं नव्हतं वगैरे. ठीक आहे, कायदे नवीन नवीन अपडेट होत राहतात, ते झालेच पाहिजे. बरं, पुढे ते म्हणतात की मतदार वाढीचा जो काही दर आहे तिथे पण जो त्यांनी आकडा सांगितलाय तो आकडा म्हणजे ते म्हणतात ना की फक्त चार टक्के वाढ झाली म्हणतात. काय? हां, चार टक्के वाढ झाली आहे दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा आणि विधानसभेला. ही वाढ चार टक्के नाही आहे, ही वाढ आहे एकतीस लाख होती लोकसभेला आणि एक्केचाळीस लाख त्याच्यामध्ये ॲडिशनल वाढ झालेली आहे. ही कशाच्या चार टक्के हे ते काहीच बोलत नाही की कशाच्या चार टक्क्यांनी वाढलेली आहे. म्हणजे मोघम काहीतरी बोलायचं आणि हे करून द्यायचं. तिसरं, त्यांनी हे सांगितलंच नाही की C C T V footage का नाही देत आहे, वोटर लिस्ट का नाही देत आहे. त्यांनी उलटं म्हणायला पाहिजे होतं की बा तुम्ही जिंकले ना, यांचं काय म्हणणं आहे, जनतेने त्यांना नाकारलंय म्हणून राहुल गांधी असे नाराज झाले, जनतेने नाकारलं. अरे ठीक आहे, जनतेने तुम्हाला स्वीकारलं असं तुमचं म्हणणं आहे ना, मग C C T V footage द्या ना, ती वोटर लिस्ट द्या ज्यांनी एक्स्ट्रा मतदान केलेलं आहे सात नंतर. हा मागण्याचा अधिकार आहे, कारण की वेळ गेल्याच्या नंतरही नि मतदान झालेलं आहे. आता मतदानाचा हक्क आपण काढू नाही शकत कोणाचा, पण कोणी केलं यांची लिस्ट द्या, त्याच्यावरनं कळेल. आणि नाही, फडणवीसांनी त्याच्याविषयी काहीच बोलले नाही. मग हे उत्तर आहे का? बरं, असंही नाही आहे. जेव्हा निवडणुकांचा निकाल लागला ना तेव्हा कितीतरी गोष्टी बाहेर येत होत्या. एका गावामध्ये जेवढी लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा जास्त मतदान नोंदवलं गेलं. ते मनसेचे कोण होते, त्यांच्या गावामध्ये ते उभे राहिले आणि त्यांना फक्त एक मत पडलं, म्हणजे त्यांच्या बायकोनी, मुलांनी, आई वडिलांनी कोणीच त्यांना मत नाही दिलं. हे असं कसं होऊ शकतं? राज ठाकरेंनी सुद्धा ते पाहून शॉक झाले. किंवा काही गावातल्या ह्या लिस्ट बघा, त्याच्यामध्ये म्हणजे पहिल्या टप्प्यातली जी काही मतमोजणी झाली, दुसऱ्या टप्प्यातली, प्रत्येक टप्प्यामधल्या मतमोजणीमध्ये ठरलं होतं किती मतदान यांना झालंय, म्हणजे आकडा सेम राहिलेला आहे. हे कसं काय झालं? आणि एवढे तुम्ही सत्याच्या ह्याचे आहात, तुम्ही एवढी फोडाफोडी केली इलेक्शनच्या आधी, तुम्ही ज्यांना ज्यांना भ्रष्टाचारी म्हटलं त्या सगळ्यांना तुम्ही सोबत घेतले, त्याची तुम्ही उत्तरं कधीच नाही देत. हे तुमच्यासोबत कसे काय आहात सगळे भ्रष्टाचारी लोक? तुमच्या काळामध्ये महिला असुरक्षित जास्त झालेली आहे, गुंडगिरी वाढलेली आहे, त्याचे काय उत्तर आहेत तुमच्याकडे? आणि तुम्ही हे जे काही बोलताय, महाराष्ट्रामध्ये इतके पेपरफुटी झालेली आहेत, कितीतरी विद्यार्थी माझ्या ओळखीचे आहेत आणि ते म्हणतात ताई उद्या आमची परीक्षा होती, आज मेसेज आला की परीक्षा पोस्टपोन झाली कारण की ते कुठेतरी पेपर फुटला, लीक झालाय.
हे तुम्ही पण ऐकलं असेल. आणि तरी देवेंद्र फडणवीस विधानसभेच्या त्या भवनामध्ये म्हटले पेपर फुटी झालीच नाही. फडणवीस साहेब किती वेळा खोटं बोलणार आहात? तुम्ही एकदा म्हणाले होते की अविवाहित राहणं पसंत करीन पण राष्ट्रवादीसोबत भाजप जाणार नाही, नाही, नाही. काय झालं हो आज? आणि त्यामुळे हे जे काही तुम्ही देताय आणि हे आकडे तुम्ही देताय ठीक आहे, पण ह्याला काय उत्तर आहे? याला अठरा वर्षापेक्षा जास्त इतके लोक आहेत आणि मतदान इतके लोक करतात, ह्याचं काय एक्सप्लेनेशन आहे? ते दिलंच नाही आहे फडणवीसांनी. मग हा घोळ नाही आहे का मला सांगा? हा किती मोठा घोळ आहे हे बोललं पाहिजे आपण. आणि हे जर घोळ करून येत असतील याचा अर्थ काय? हेतू चांगले नाही आहे. ज्यांचे हेतू चांगले असतात ते असे घोळ करत नाहीत. त्यांना हे कळाय कळत असतं की नाही घोळ करणं म्हणजे काय, मुळातच तुम्ही गद्दारीच करत आहात ना, तुम्ही नीती तत्वांना मानतच नाही आहात, म्हणूनच तुम्ही घोळ करत आहात. आणि फडणवीस साहेब हे कोण आहेत म्हणजे तुम्ही का उत्तर दिलं याला? राहुल गांधींनी भाजप वगैरे असं काहीच म्हटलं नाही. राहुल गांधींनी डायरेक्ट इलेक्शन कमिशनला उत्तर मागितलं. प्रश्न उत्तर इलेक्शन कमिशन म्हणतात की हे हास्यास्पद आहे, बस एवढंच. इलेक्शन कमिशन काय म्हणे, हास्यास्पद आहे राहुल गांधींचं. हास्यास्पद? तुम्ही एक बॉडी आहात, एक सरकारी बॉडी आहात. जर राहुल गांधी हे लीडर ऑफ अपोजिशन आहे म्हणजे त्यांना संवैधानिक पद येते, खूप मोठं संवैधानिक पद आहे. त्यांनी जी प्रश्न उपस्थित केले, जे आकडे हे दिलेले आहेत ना, त्या आकड्यांचं तुम्ही एक्सप्लेनेशन द्यायला पाहिजे की नाही हे असं असं नाही असं आहे, किंवा हे असं आधी होतं, किंवा हे या या गोष्टीमुळे असं आहे. याला म्हणतात उत्तर देणे. तर इलेक्शन कमिशन असं वाटून राहिलंय जसं काही भाजपचा एखादा आमदार आहे, हास्यास्पद आहे म्हणे राहुल गांधींचं म्हणणं. अरे हास्यास्पद आहे म्हणायला तुम्ही काय पॉलिटिशियन आहात, भाजपमधले नेते आहात तुम्ही एखाद्यावर हसायला? तुम्ही जनता म्हणून आम्हाला खरोखर हे पाहिजे आहे की तुम्ही काहीतरी ठोस उत्तर द्याल, पण असं काहीच देत नाही. आणि त्याच्यामुळे आता आता कोर्टामध्ये हे आहे चालू केस, कोर्टामध्ये C C T V footage द्या असं म्हणणं चाललेलं आहे, पण आता ते मे बी त्यांनी डिस्ट्रॉय केलेलं असेल, डिलीट करून टाकलेलं असेल, काय केलं कुणालाच माहीत नाही. पण ही मॅच फिक्स झाली होती असं राहुल गांधी यांनी जे म्हटलं त्याला काय फडणवीस उत्तर दे, नीट देऊ शकले नाही. ते फक्त एवढे म्हटले हे अर्बन नक्षल आहे, ते तसं आहे. ओके, असे प्रश्न विचारणारे अर्बन नक्षल, ते कास्ट सेन्सस काढायला लावलं होतं. कास्ट सेन्ससवर जेव्हा म्हणत होते ना राहुल गांधी आणि बाकीचे लोक, तेव्हा आपण फडणवीस आणि मोदी किंवा ह्यांचे अंधभक्त हे काय म्हणत होते की ते अर्बन नक्सल आहे, कास्ट सेन्सस करून त्यांना सगळ्यांना समान हे करायचं आहे, तुमचे हक्क काढून घ्यायचे आहे. शेवटी स्वतः तुम्ही आले लाईनवर, कास्ट सेन्ससवर आले. त्यामुळे हे जे काही आहे हे खरोखर एकतर तुम्ही जे काही दिलेलं आहे ते मोघम बोललेलं आहात बऱ्याच ठिकाणी आणि याचं काहीच उत्तर तुम्ही दिलेलं नाही आहे. सी सी टी व्ही फुटेजचं उत्तर दिलेलं नाही आहे. सी जे आयला का काढलं याचं उत्तर दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे नीट उत्तरं तरी द्यायची होती किंवा वेळ नसेल तर हे नव्हतं करायचं. कारण की सर, आपल्याला या राज्याचं जे काही आहे ना सगळं टिकवायचं आहे, आम्हाला तरी टिकवायचं आहे. या सगळ्या गोष्टींकडे पाहून तुम्हाला काय वाटतं मित्रमैत्रिणींनो? मला तर खरंच खूप काळजी वाटते आणि मला खरोखर असं वाटतं की आपल्या राज्याला प्रामाणिक लोकांची खूप गरज आहे आणि कमी नाही आहेत, खूप प्रामाणिक लोकं आहेत, त्यांनी समोर यावं. आणि जे ज्यांना ज्यांना असं वाटतं सत्तेत हे आहेत म्हणून आपण यांच्यासोबत जाऊया, तर हे लाँग टर्मने नुकसानदायक असेल. शिवाजी महाराजांचं मी परत उदाहरण देते. अफगाणिस्तानपासून ते खालपर्यंत औरंगजेबाची सत्ता होती. शिवाजी महाराजांचं एवढंसं स्वराज्य होतं, पण हा एवढा मोठा काहीतरी अवाढव्याचा एवढा पसारा तिथपासून आहे असं म्हणून ते घाबरले नाही, ते लढत राहिले आणि त्यामुळं औरंगजेबाला आपण इथंच माती चारलं, इथंच त्याची कबर खोदली, इथंच त्याला मरावं लागलं. त्यामुळे परत एकदा महाराष्ट्रातल्या जनतेला माझं सांगणं आहे, ही शिवाजी महाराजांची नीती ज्या लोकांमध्ये नाही आहे त्या लोकांना आपण ओळखलं पाहिजे. जे लोक रयतेला त्रास देतात, शेतकऱ्यांचं दुःख समजू शकत नाही आहेत, एम एस पी देत नाही आहेत, कर्जमाफी दिलेली नाही आहे, पंचनामे करायला ढेकळाचे पंचनामे करायचे का म्हणतात, अशा लोकांना ओळखा आणि त्यांच्यासोबत जाऊ नका चुकूनही. कारण की हे हे बरं नाही, हे पाप आहे. तुम्ही पाप पुण्य मानत असाल तर खरोखर मी सांगते हे पाप आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you.